मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांचा सातपूरच्या माजी प्रभाग सभापती श्रीमती उषाताई शेळके आणि सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांच्यातर्फे सत्कार. जन्मोत्सव समितीचे यावर्षीचे अध्यक्ष श्री जीवन रायते, कार्याध्यक्ष सौदीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, नवनाथ शिंदे आणि पदाधिकाऱ्यांचा सत्कार सातपूरच्या माजी प्रभाग सभापती तथा नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके व सामाजिक कार्यकर्ते श्री धीरजभाऊ शेळके, सागर शेळके आणि शेळके परिवारातर्फे करण्यात आला. तर शिवजन्मोत्सव समितीला भरीव योगदानाबद्दल शिवजन्मोत्सव समितीतर्फे आणि कोर कमिटीतर्फे उषाताई शेळके आणि धीरजभाऊ शेळके यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी श्री बापू खिस्ती यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत तसेच मुन्ना तुपे, वैभव ढिकले, देवाभाऊ जाधव, गौरव जाधव, रवींद्र देवरे, ज्ञानेश्वर निगळ, बाळासाहेब जाधव, संदीप थोरमिसे, चेतन खैरनार, निलेश जोशी आदी उपस्थित होते. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.